भारतीय संविधानाचा
विजय असो.
मग परभणीतील भीमसैनिकावर गुन्हे मागे घेतलेच पाहिजे.
झालेली घटना परभणीमध्ये निंदनीय आहे.
की हा एक षडयंत्राचा भाग आहे. षडयंत्रामध्ये तुम्ही जर विचार केला तर हे का होते, कशासाठी होते, तर मुळात प्रश्न आहे आरक्षण. आरक्षणामुळे आज आपली दुसरी पिढी सरकारी ऑफिसमध्ये, वेगवेगळ्या ठिकाणी, क्लास वन अधिकारी, उद्योगांमध्ये मोठ्या प्रमाणात येत आहे आणि ह्या विशिष्ट एका वर्गाला त्यांचं वर्चस्व धोक्यात आलेलं दिसतंय. आणि हा विशिष्ट वर्ग आपल्या समाजातल्या तरुण मुलांना कशा प्रकारे बाद करता येईल, त्यांच्यावरती गुन्हे कसे दाखल करता येतील आणि त्यांचं करिअर कसं बर्बाद होईल याचं षडयंत्र ते रचत असतात. म्हणून प्रत्येक वर्षी कुठे ना कुठे असा एखादा अतिरेकी, त्याला आपण मातेपूर म्हणणार नाही, त्यांनी त्याला मातेपूर म्हटलेलं आहे, पण आपण मातेपूर का म्हणायचं, कारण तो अतिरेकी आहे. असे अनेक अतिरेकी त्यांनी बनवून ठेवलेले आहेत. त्यांना आदेश येतो आणि ते कुठे ना कुठेतरी असा अतिरेकीपणा करतात आणि त्याचे पडसाद आमचे असंघटित असलेले भीमसैनिक, त्यांना कसलंही ट्रेनिंग नसतं, रस्त्यावर उतरून आंदोलन कसं करायचं त्यांना प्रशिक्षण नसतं, ते भावनिक असतात आणि त्या भावनेच्या भरामध्ये जेव्हा ते रस्त्यावर उतरतात त्यांचा फक्त न्याय मागणे हा उद्देश असतो. पण ह्या उद्देशाचं रूपांतर पुन्हा हे षडयंत्रवाले गुन्हेगारीत करतात, त्यांच्यावर गुन्हे दाखल करतात. माझ्या सर्व बांधवांना मी विनंती करतोय की हे षडयंत्र नका, कारण त्यांनी पहिलं पहिली पायरी उचललेली आहे. जे पण सरकारी नोकऱ्या आहेत, जे पण सरकारी संस्था आहेत, त्या खाजगीकरण करून तिथे आरक्षण संपवण्याचा त्यांचा पहिला प्रयत्न आहे. आणि दुसरा प्रयत्न त्यांचा आहे की ही पिढी जी शिकलेली आहे.
आज जो बळी गेलेला, आज ज्याची हत्या झालेली आहे, ज्याचा खून झालेला आहे, या व्यवस्थेत गेलेला तो मुलगा एल एल बी करत होता. अशा अनेक मुलं तुम्हाला दिसतील भीमा कोरेगावच्या दंगलीमध्ये आज त्यांच्यावरती केसेस आहेत. त्या मुलांच्या फॅमिलीची वाट लागलेली आहे. तुम्ही जाऊन बघून भेटून या. ही परिस्थिती निर्माण करायचं काम करते. आपण वेळेत सावध झालं पाहिजे. आपल्याला आंदोलनाच्या वेगवेगळ्या मार्गाने काम केलं पाहिजे. संविधान फक्त जयभीमवाल्यांशी मर्यादित नाही, संविधान हे अख्ख्या देशाचं आहे आणि या संविधानाला वाचवण्यासाठी वेगवेगळ्या जाती, धर्म यांनी रस्त्यावर उतरलं पाहिजे. या प्रशासनाला जाग आणली पाहिजे. परंतु होतं काय, कधी कुठेही अन्याय झाला, कधीही तिरंग्याचा अपमान झाला, कधी संविधानाचा अपमान झाला तर रस्त्यावर उतरतो फक्त भीमसैनिक आणि भीमसैनिकाचंच वाटोळं होतं. त्याचं कारण आपण प्रशिक्षित नाही होत. आपण प्रशिक्षित होऊया, कायद्याच्या चौकटीत आपल्या आंदोलनाची दिशा ठरवूया. हे मी सर्वांना सांगेन. आता ताजं प्रकरण आहे, आपल्या चळवळीचा सिनेमा जो येतोय तर हल्ला बोल, या सिनेमाची जी ट्रेंड वाढवणूक चालू आहे ती ह्या लोकांनी चिडून जावं, जागृत जावं, रस्त्यावर उतरावं, आंदोलन करावी, लाठी हल्ला व्हावा, यांच्यावर केसेस व्हाव्या, म्हणून ही सिस्टीम जी आहे अशा वेगवेगळ्या ज्या संस्था आहेत, जसे या सिनेमा क्षेत्रामध्ये मी काम करतोय तिथे आंदोलन आपण चालू केलं आहे.
सूर्यवंशीच्या हत्येची चौकशी झालीच पाहिजे. अरे पोलीस अधीक्षक तो निलंबित झालाच पाहिजे. पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला निलंबित झालीच पाहिजे. अरे कोण म्हणतं देणार नाही? अरे कोण म्हणतं? सरकार हमसे डरती है, सरकार हमसे डरती है, हमसे डरती है, सरकार हमसे डरती है. अरे सोमनाथ सूर्यवंशीला न्याय रिपब्लिकन सेनेचा, भगवान बुद्धांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, रिपब्लिकन सेनेचा.
देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद, देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद, भाजप सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, फडणवीस सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, केंद्र सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, रश्मी शुक्ला मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद. अरे कोण म्हणतं देणार नाही? कोण म्हणतं देणार नाही? भाजप सरकार हाय, अरे मोदी सरकार हाय हाय, अरे देवेंद्र फडणवीस हाय हाय.
अरे परभणीवरील हल्ल्याची एस I T चौकशी झालीच पाहिजे. परभणीमधील त्या संविधानावर गुन्हा दाखल करणाऱ्याची चौकशी झालीच पाहिजे.
सर्वांना जय भीम.
कोण
गेल्या
राजू
एक तारखेला
मी आपला मत
पेशवाई सरकारच्या रूपाने देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि परत पाच वर्षानंतर महाराष्ट्रात पेशवाईचा उगम पावला.
काय नाही.
मागील वेळेस ज्या वेळेस देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते त्यावेळेस असंच करून एक जानेवारी दोन हजार अठराला भीमा कोरेगावची दंगल ह्या फडणवीस सरकारने घडवून आणली आणि तोच प्रकार आता जेव्हा पेशवे सत्तेवर येतात तेव्हा त्या पेशव्यांच्या राज्यामध्ये महिलांवर अन्याय अत्याचार, दलितांवर अन्याय अत्याचार आणि हेच कृत्य परभणीमध्ये गेल्या अकरा तारखेला गेले म्हणून त्या बौद्ध समाजाच्या तरुणांनी आंदोलन केलं. आंदोलन ते शांत रूपात होतं आणि जो काल सूर्यवंशी नावाचा मुलगा वारला तो पुण्याचा राहणारा वडार समाजाचा मुलगा फक्त आंदोलनाची क्लिप काढत होता. एल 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 बी करण्यासाठी शिवाजी कॉलेज महाविद्यालयाला त्याची आज लॉची परीक्षा होती. फक्त त्याचा दोष एवढाच होता की तो आंदोलनाची आणि ज्या वर्दीमध्ये गुंड होते, मग ते पोलीस होते का गुंड होते त्याला पण माहीत नव्हतं. ते गुंड एवढ्या जनतेला मारत होते, मुला बहिणींना मार मारत होते, लहान मुलींना लहान मुलांना मारत होते. तो एल एल बी करत असल्यामुळे त्या मुलांनी त्याचा दोष एवढाच होता की तो सदर आंदोलनाच्या शूटिंग करत होता, म्हणून त्या मुलाला पोलिसांनी अमानुष्य मारहाण केली. एवढं मारलं की त्याचा अक्षरशः हॉस्पिटलमध्ये जाण्याच्या अगोदरच जीव गेलेला होता. परंतु पेशवाईमध्ये असं घडतं, विटंबना करणारा पागल असतो आणि मृत्यू झालेल्याचा आकस्मिक मृत्यू असतो. हे या परभणीच्या घटनेवरून आपल्याला दिसून आलं. कारण ज्या डॉक्टर महिला, अकोल्याच्या डॉक्टर महिला बोलल्या की सदर व्यक्ती हा मनोरुग्ण होता, त्यांनी गोळ्या बंद केल्या. बाई तुला अगोदर कळलं नव्हतं का त्याला गोळ्या बंद करू नको म्हणून सांगायचं? त्याला फक्त एवढंच दिसलं का बाबासाहेबांचं संविधानात दिसलं. आणि त्या डॉक्टर बाई मीडिया समोर येऊन सांगतात की सदर व्यक्ती हा मनोरुग्ण होता आणि त्या मनोरुग्णांनी तसं कृत्य केलं असेल तर आंबेडकरी अनुयायांनी शांततेत घेतलं पाहिजे. आणि हेच कृत्य आमच्या लोकांनी केलं नव्हतं, तुमच्या लोकांनी केलं. आणि पेशव्यांनी असे फटाव काढले आणि पेशव्यांनी जो मृत्यू झालाय त्याचा आकस्मिक मृत्यू केला. कारण काय, तो भटक्या समाजाचा माणूस आहे. आंबेडकर चळवळीला मानतो कसा, आंबेडकरी चळवळीचे फोटो कसा काढतो. म्हणून मी तमाम आपल्या बौद्ध समाजातील आणि बहुजन समाजातील लोकांना जाहीर आवाहन करतो, मित्रांनो, रात्र सोडा, दिवस पण वैरायचा आहे. आणि ही नवीन पेशवाई दोन हजार एक जानेवारी दोन हजार अठरा पासून नवीन पेशवाई चालू झालेली आहे. आणि पेशवाईमध्ये पेशव्यांना जे भीमा कोरेगावमध्ये आपल्या पूर्वजांनी केलं ते ह्या पेशव्यांना आपण दाखवून दिलं पाहिजे. जय हिंद.
अशा भारतीय संविधानाची विटंबना केली जाते, तोडफोड केली जाते. अशा या व्यक्तीला माझ्या मते आपल्या
फक्त फक्त फोटो, हा फोटो. आता मावशी, त्या दिवशी मी साडेकुमारला ते म्हणलं, बॅनर लावा. काय नव्हता मला बॅनर.